जय स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत पाऊच कसा बनवायचा. बघा, ह्याची रुंदी घेतलेली आहे 9.5 इंच आणि उंची घेतलेली आहे 6 इंच. बघा, आणि आपल्याला ह्याला लागणार आहे मेन फॅब्रिक आणि अस्तर बघा आणि कॅनव्हास. आपण ह्या तीन गोष्टी लागणार आहे हिला बनवण्यासाठी. अस्तर आपण घरचं कुठलंही शर्ट वगैरे असेल त्याचं आपण काढू शकतो. बघा, कॅनव्हास, अस्तर आणि मेन फॅब्रिक हे तिन्ही बरोबर पकडायचे आहे आणि जॉईंट करून घ्यायचे आहे. सगळ्या साईडनी चौकडून व्यवस्थित आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. मी आता दुसरा पार्ट घेत आहे, तो पण तसाच ठेवायचा आहे. तिन्ही व्यवस्थित आणि सगळीकडून शिलाई कवर करून घ्यायची आहे व्यवस्थित. धागे वगैरे ते कट करत चालायचं आहे आपल्याला आणि सगळीकडून शिलाई कवर करून घ्यायची आहे. जे एक्स्ट्रा कप निघालेला आहे फॅब्रिक ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. सेपमध्ये कट करून घेणार आहोत. बघा, दुसरा पार्ट पण मी तसाच कट करून घेत आहे. सगळा एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे सेपमध्ये. दोन्ही पार्ट तयार झालेले आहे. बघा, आपल्याला कमी जास्त कुठं होत असेल तर आपल्याला ह्याला कटिंग करून घ्यायची आहे. आपल्याला ह्याला आता चेन लावायची आहे. आता चेन आपल्याला ह्याला लावून घ्यायची आहे. बघा, उलट्या साईडने ठेवायची आहे. कपडा आपला सरळच आहे पण चेन उलट्या साईडने ठेवायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. बरोबर सरळ अशी शिलाई करून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण आता कटिंग करून घेणार आहोत. बघा, खूप सुंदर अशी चेन लावून तयार झालेली आहे आणि त्याला आता आपण दाबटीप देणार आहोत. बरोबर बघा, फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. बघायचं आपण आपली चेन बरोबर लागली आहे का. आता आपण दुसरा पार्ट घेणार आहोत आणि त्याला जॉईन करणार आहोत. बघा, या पद्धतीने जॉईन करून घ्यायचं बरोबर व्यवस्थित. खालचा कपडा आपला सुटू नये म्हणून बरोबर आपल्याला पकडून त्याच्यावर शिलाई करायची आहे व्यवस्थित.
जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यावर पण आपल्याला एक दाबटीप नंतर करायची आहे, आता नाही करायची. बघा, एक साईडचा आपला कपडा आहे तो आपण 1 इंचावर कटिंग करून घेणार आहोत. 1 इंचावर मार्किंग करून घ्यायची अगोदर सगळीकडून आणि आपल्याला बरोबर मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित आणि कटिंग करून घेणार आहोत. हा एक पार्ट आपला एक पार्ट कटिंग करून घ्यायचं एक मार्किंगवर. आपल्याला पॉकेट बनवायसाठी कटिंग करून घेणार आहोत. बघा, आपण पहिली चैन लावली तशीच ही पण लावून घ्यायची आहे. उलट्या साईडने ठेवायची आहे आणि ह्याच्यावर शिलाई करायची आहे. सरळ अशी शिलाई करून घ्यायची आहे. एक्स्ट्रा कपडा आहे तो आपला कटिंग करून घेणार आहोत आणि ह्याच्यावर दाबटीप घ्यायची आहे. व्यवस्थित अशी दाबटीप घ्यायची आहे त्याच्यावर बरोबर अशी दाबटीप घ्यायची आहे. आणि आपला जो कटिंग केलेला भाग होता आपला आता तो त्याला आपण जॉईन करून घेणार आहोत. बरोबर असा सरळ शिलाई करून घ्यायची आहे त्याच्यावर. ह्याच्यामुळे आपला पॉकेट बनतो, समोरचा जो आहे दिसतो. व्यवस्थित सरळमध्ये शिलाई करून घ्यायची आहे. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मग त्याच्यावर आपल्याला दाबटीप घ्यायची आहे. दोन्ही चैन लावून तयार आहेत आपल्या. आता आपण आता एक पॉकेट बनवणार आहोत आतमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला अस्तरचा कपडा लागणार आहे. तो एक्स्ट्रामध्ये थोडासा कटिंग करून घ्यायचा आहे आणि ह्याला आपण जॉईंट करायचा आहे. बघा, मी आतमधल्या साईडने जॉईंट करायचा आहे ह्याला पॉकेट बनवण्यासाठी. सरळ कपडा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर शिलाई करायची आहे. एक्स्ट्रा कपडा आहे तो पण आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. सगळीकडून आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. बघा, आपला ह्याच्यामुळे पॉकेट तयार होतो. बरोबर शेपमध्ये आपल्याला सगळीकडून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जो कपडा निघतोय बघा, अशी जॉईन करायची आहे. आता हिला आपल्याला सगळे चारी पदर बरोबर धरायचे आहे व्यवस्थित. चारी पदर बरोबर धरायचे आहे आणि ह्याच्यावर आपल्याला आता शिलाई करायची आहे. बघा, रब करून घ्यायचे आहे, कारण की शिलाई निघू नये म्हणून आपल्याला रब करून घ्यायचे आहे. तिथं ह्या साईडनं पण तसंच धरायचं आहे आणि रब करून घ्यायचं आहे आणि शिलाई करायची आहे व्यवस्थित सरळमध्ये. सगळीकडून आपल्याला शिलाई कवर करून घ्यायची आहे. धागे वगैरे सगळे कट करून घ्यायचे आहे आणि शिलाई करून घ्यायची. मी डबल शिलाई करते त्याच्यावर. बघा, सगळीकडून शेपमध्ये आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि आता हिला आपण पायपिंग करून घेणार आहोत. जो आपला शिलाई केलेला कपडा आहे आतमधला, आपण त्याला आता व्यवस्थितमध्ये पायपिंग करून घेणार आहोत. बघा, अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि असं पायपिंग करून घ्यायची आहे त्याला. खूप सुंदर असा छान पॉकेट तयार होतो. बघा किती फिनिशिंगमध्ये आलेली आहे. फिनिशिंग करायची आहे हिला आता. सगळीकडून अशी फिनिशिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक कमेंट करा. हा पाऊच कसा वाटला कमेंट करून सांगा. खूप छान असा तयार होतो. आपण घरात वापरायला घरच्या घरी बनवू शकतो. आपल्याकडे ब्लाऊजचे ह्याचे फॅब्रिक निघालेले असतात, आपण ते तसेच टाकून देतो, तर त्याच्यामुळे हे बनवायचं. हे बनवून आपण विकू पण शकतो. मी कधी कधी देते विकायला बाहेर, टाईम असेल तर बनवून ठेवते आणि दुकानावर नेऊन देते, ते विकून देतात काकू. खूप छान असा पाऊच तयार होतो. बघा, तुम्ही बघू शकता. टाईम नाही लागत, कमी टाईममध्ये तयार होतो. सगळे टोक आपल्याला काढायचे आहेत, दोन्ही टोक काढून घ्यायचे. बघा, छान असा पाऊच तयार झालेला आहे. खूप दिसायला सुंदर. माझ्याकडे घरचे कपडे होते त्याच्यामुळे मी बनवलेले आहे. तुम्ही छान असे फॅब्रिक आणून तुम्ही सुंदर सुंदर बनवून विकू शकता. मी हे घरी वापरण्यासाठी बनवलेले आहेत, बाहेर देते ते चांगले कपडे असतात ते बनवून मी देते विकायला.
फिनिशिंगमध्ये जसा आपण इकतचा आणतो तसा तयार करायचा आहे. हे आहे माझा दुसरा, मी घरच्या घरी वापरायला तयार केलेला आहे. एक्स्ट्रा जे कपडे आपले निघतात त्याच्यामुळे हे तयार करायचे आहेत. खूप छान असं सुंदर तयार होतो. बघा, मी वापरते याला घरी, मी दाखवते तुम्हाला. हे दोन्ही मी तयार केलेले आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा.